नमस्कार, मी हर्षला, Maha job Katta या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. तर मित्रांनो, आज तुमच्यासाठी नवीन अशी जॉब अपडेट घेऊन आलेली आहे. साऊथ इंडियन बँकेमध्ये मित्रांनो तुम्हाला नोकरी करण्याची संधी मिळणार आहे. ज्युनियर ऑफिसर या पदासाठी या ठिकाणी जागा निघालेल्या आहेत. मित्रांनो, सॅलरीचा जर विचार केला तर साठ हजार तुम्हाला पर मंथ या ठिकाणी सॅलरी असणार आहे मित्रांनो. तर या ठिकाणी शैक्षणिक पात्रता काय लागणार आहे, तर कोणत्याही शाखेतून जर तुम्ही पदवी घेतलेली आहे तर तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकणार आहात मित्रांनो. आणि मुख्य म्हणजे तुम्हाला महाराष्ट्रामध्ये नोकरी करण्याची संधी मिळणार आहे. तर आपण या व्हिडिओमध्ये आता बघणार आहोत की एज लिमिट काय असणार आहे, त्याचबरोबर फॉर्म कशा प्रकारे भरायचा आहे, ऍप्लिकेशन फीस किती असणार आहे, याबाबतची संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी देणार आहे. व्हिडिओ कुठेही स्किप करायचा नाही. त्याचबरोबर चॅनलला जर तुम्ही पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉनला प्रेस करून ऑलवर क्लिक करा, कारण अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला दररोज माझ्या चॅनलवर बघायला मिळतील. जास्त वेळ न घालवता काय जॉब अपडेट आहे चला बघूयात आता स्क्रीनवर.
तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता, साऊथ इंडियन बँक आहे, यांच्या अंतर्गत ज्युनियर ऑफिसर म्हणजेच बिझनेस प्रमोशन ऑफिसर या पदासाठी जागा निघालेल्या आहेत. ऑनलाईन ॲप्लिकेशन स्टार्ट होणार आहेत एकोणीस पाच दोन हजार पंचवीस पासून. फॉर्म भरण्याची जी अंतिम दिनांक आहे ती आहे सव्वीस पाच दोन हजार पंचवीस. एज लिमिट तुम्ही या ठिकाणी बघू शकता, मॅक्झिमम अठ्ठावीस वर्ष या ठिकाणी वयाची मर्यादा दिलेली आहे. एस सी एस टी कॅन्डिडेटसाठी पाच वर्षाचा या ठिकाणी रिलॅक्झेशन असणार आहे. क्वालिफिकेशन एनी ग्रॅज्युएट या ठिकाणी अप्लाय करू शकणार आहे. कोणत्याही शाखेतून जर तुम्ही पदवी घेतलेली असेल तर तुम्ही या ठिकाणी अर्ज हा करू शकणार आहात. डेझिग्नेशन जॉब रोल काय असणार आहे, तर junior officer business promotion officer या पदासाठी या ठिकाणी जागा भरल्या जाणार आहे. तीन वर्ष प्रोबेशन पिरियड असणार आहे. त्यानंतर तुम्ही या ठिकाणी बघू शकता, डायरेक्टली तुम्हाला असिस्टंट मॅनेजर स्केल वनचं या ठिकाणी पद मिळणार आहे मित्रांनो. तर खूप चांगली अपॉर्च्युनिटी मिळत आहे या ठिकाणी तुम्हाला जॉब करण्यासाठी. जॉब लोकेशन तुम्हाला महाराष्ट्रामध्ये सुद्धा असणार आहे. ऑल ऑल ओव्हर इंडिया या ठिकाणी या जागा निघालेल्या आहेत. तर महाराष्ट्रामध्ये सुद्धा तुम्हाला नोकरी करण्याची संधी मिळणार आहे. त्याचबरोबर मुख्य गोष्ट म्हणजे या ठिकाणी या ज्या जागा निघालेल्या आहेत तर जागांची संख्या या ठिकाणी मेन्शन केलेली नाहीये की कुठल्या कॅटेगरीच्या या ठिकाणी किती जागा निघालेल्या आहेत. तर ऑनलाईन ॲप्लिकेशन स्टार्ट होणार आहेत एकोणीस पाच दोन हजार पंचवीस ला, तर त्याच दिवशी या ठिकाणी जागांची संख्या आहे ती मेन्शन केली जाणार आहे. या ठिकाणी टोटल सी टी सी तुम्ही बघू शकता, seven point forty four lakhs per annum या ठिकाणी तुम्हाला सी टी सी दिला जाणार आहे, पॅकेज दिलं जाणार आहे. मोड ऑफ सिलेक्शन कशा प्रकारे या ठिकाणी सिलेक्शन केलं जाणार आहे, तर ऑनलाईन टेस्ट घेतली जाणार आहे, त्यानंतर पर्सनल इंटरव्ह्यू घेतली जाणार आहे.
तर या ठिकाणी तुम्हाला डिटेल माहिती देण्याचा मी प्रयत्न केलेला आहे.
ॲप्लिकेशन.
याची जी पीडीएफ फाईल आहे ती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, त्या ठिकाणी जाऊन आधी डिटेल माहिती वाचून घ्या. तुम्ही जर त्या क्वालिफिकेशन मध्ये बसत असाल तर एकोणीस तारखेपासून या ठिकाणी ऑनलाईन अर्ज प्रक्रिया करायला सुरुवात करा. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही व्हिडिओ शेअर करण्याचा प्रयत्न करा. तर चला मग भेटूया अशाच नवीन जॉब अपडेट व्हिडिओसह. धन्यवाद.